veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
इंडिया आघाडी सरकार आल्यास देशात क्रांतिकारी निर्णय घेणार, राहुल गांधी. परतवाड्यातील विराट सभेत राहुल गांधींकडून विकासाची गॅरंटी. शेतकरी कर्जमाफीसाठी किसान आयोग तर गरीब महिला व बेरोजगार युवकांसाठी लखपती योजना. संविधान हे गरिबांचे हत्यार, ते बदलविण्याची शक्ती कुणाकडेही नाही. 10 वर्षात नरेंद्र मोदी सरकारनं देशातील 10 ते 25 लोकांचाच विचार केला, मात्र आम्ही देशातील सर्वच घटकाला न्याय देऊन त्यांच्या उत्थानासाठी प्रयत्न करणार आहोत. इंडिया आघाडी सरकारमध्ये गोरगरीब महिलांकरिता महालक्ष्मी योजना, श्रीमंतांच्या मुलांप्रमाणेच बेरोजगार युवकांसाठी अप्रेंटिसशिपचा अधिकार तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीकरिता किसान आयोग आणणार असल्याची घोषणा राहुल गांधींनी करताच विराट सभेत टाळ्यांचा कडकडाट झाला. परतवाडा येथील महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या प्रचारसभेत बोलताना सांगितले की इंडिया आघाडी सत्तेत आल्यानंतर देशाचा चेहरामोहरा बदलविणार असून संविधान विरोधी मोदी सरकार संविधान संपविण्याच्या मार्गावर आहे. देशाची आन व गरिबांचे हत्यार म्हणून ओळखले जाणारे संविधान कोणती शक्ती बदलू शकणार नाही, असा इशारा राहुल गांधी यांनी मोदी सरकारला दिला. परतवाडा येथील भारत जोडो मैदानावर काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांची जंगी सभा झाली. या सभेला विरोधी पक्षनेता विजय वडेट्टीवार, माजी पालकमंत्री आमदार यशोमती ठाकूर, माजी खासदार अनंत गुढे, शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख, शिवसेना संपर्क प्रमुख सुधीर सूर्यवंशी यांच्यासह महाविकास आघाडीच्या नेत्यांची प्रमुख उपस्थिती होती.